News Maharashtra K nine, आवाज जनतेचा.
हिंगोली जिल्ह्यातील वसमत विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत उमेदवार श्री गुरुपादेश्वर महाराज यांच्या वाहनावर एकोणीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी हल्ला करणाऱ्या नांदेडच्या दोघांना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं ताब्यात घेतले. गुरुपादेश्वर महाराजांना विधानसभा निवडणुकीत मतदारांची सहानुभूती मिळावी यासाठी हल्ला करण्यात आल्याची कबुली दोघा आरोपींनी दिल्याची माहिती पोलिसांनी प्रेस नोटमध्ये दिली आहे. या गुन्ह्यात आणखी काही आरोपींचा सहभाग आहे का याबाबत पोलीस तपास करत आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार वसमत विधानसभा मतदारसंघात गिरगाव मठाचे मठाधिपती श्री गुरु पादेश्वर महाराज हे विधानसभा निवडणूक रिंगणात होते. निवडणुकीत प्रचारावेळी एकोणीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी अज्ञात हल्लेखोरांनी त्यांच्या वाहनावर दगडफेक करून त्यांना जखमी केल्याप्रकरणी वसमत ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. वसमत ग्रामीण पोलिसांनी गुन्ह्याचा तपास सुरू केला. त्यानंतर हिंगोली पोलीस अधीक्षक यांनी या गुन्ह्याचा तपास स्थानिक गुन्हे शाखेकडे वर्ग केला. त्या अनुषंगानं स्थानिक गुन्हे शाखेची वेगवेगळी पथके नेमून तपास करण्यात येत होता. घटनास्थळावरील पुरावे, प्रत्यक्षदर्शी, साक्षीदार, गुप्त बातमीदार, तांत्रिक बाबींचा अभ्यास करून आरोपींचा शोध घेतला जात होता. दरम्यान श्री गुरुपादेश्वर महाराजांचे वाहन फोडणारे दोघे नांदेड येथील असल्याची माहिती पथकाला मिळाली होती. त्यावरून पथकानं भुजंग माधवराव निर्दोडे, संकेत भास्करराव भोसले, दोघेही राहणार शिवराईनगर, मालेगाव रोड, नांदेड यांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी गुरुपादेश्वर महाराजांना मतदारांची सहानुभूती मिळावी या उद्देशानं नांदेड येथील आमच्या ओळखीचे स्वामी यांच्या सांगण्यावरून गुरुपादेश्वर महाराजांचं वाहन फोडल्याचे सांगितले. पोलिसांनी दोघांनाही ताब्यात घेतलं असून या गुन्ह्यात आणखी काही आरोपींचा सहभाग आहे का याबाबत तपास सुरू आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K nine चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.